आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
नमस्कार, मी सौ सुनंदा रंगराव देसाई. अ, मी दोन वर्षापूर्वी यशस्विनी अभियान अंतर्गत हे अ, म- दुकान अ, माझा व्यवसाय चालू केलेला आहे. दोन वर्ष झाली मी अ, कर्ज घेतलेलं आहे. ते माझं फिटून आता अ, परत मी दुसरं दोन लाखाचं घेतलेलं आहे. त्यातून हा माझा व्यवसाय मी सुरू केलेला आहे. आणि यशस्विनीतर्फे मला मानेताई आणि सुप्रियाताईंचं अ, सहकार्य मिळालेलं आहे.
हा बचत गट चालू करून किती वर्ष झालं?
सहा वर्ष झाले.
सहा वर्ष. बचत गटाला जोडला यशस्विनीला, त्याचा फायदा झाला का तुला?
हो, मला फायदा झाला यशस्विनीचा.
यशस्विनीतर्फे फायदा झाला.
हां, फायदा.
मग तू आनंदी आहेस म्हणजे यशस्विनी अभियानला जोडल्यामुळं तुला आनंद आहे.
होय, आनंदी आहे. होय होय होय. ताईंच्या अ, अगदी अ, शब्दांच्या ह्याच्यावरती, म्हणजे त्यांचं मोलाचे शब्द आम्ही घेऊन हे अ, व्यवसाय आम्ही पुढे चालवत आहोत.
किती जणी आहे तुम्ही बचत गटाच्या मार्फत हा व्यवसाय चालवतेस ना तू?
हां, होय होय होय.
मग तुम्ही किती जणी आहेत बचत गटात?
आम्ही आता प्रत्येक गटामध्ये असं दहा दहा महिला आहेत, अशा एक आठ गट आहेत आमचे.
मग हा व्यवसाय तुम्ही सगळ्या जणी मिळून करताय, सगळ्या बचत गटाच्या महिला मिळून.
हां, होय, बोला की. होय.
मग तुम्हाला हा ब- बचत गटाचा जो काय फायदा मिळेल, म्हणजे याच्यातनं जो काय फायदा होईल तो हा देते का तुम्हाला? वाटून घेताय तुम्ही सगळेजण पैसे? कधी वाटून घेताय? महिन्याला. म्हणजे तू सगळ्यांना पैसे महिन्यानंतर वाटून घेते. मग ही दुकानात कोण बसतंय?
सुनंदा.
त्याच बसतात. मग हिला काही वेगळा नफा देताय का तुम्ही? होय, किती टक्के?
आमच्या आमच्यापेक्षा एक टक्का जास्त ह्यांना देतात.
येणार देते. वा वा, सुंदर. म्हणजे तुम्हाला पैसे मिळाले, मिळतात सगळे महिने.
हो, मिळतात मिळतात.
तुम्ही सगळ्या जणी मिळून करताय हा व्यवसाय. तुम्ही सगळे आनंदी आहे, तुम्हाला बरं वाटतंय बचत गट केल्यामुळं.
अजून आमच्या महिलांना म्हणजे दुसरा व्यवसाय करण्यासाठी सुप्रियाताईंनी अ, सुप्रियाताईंच्याकडे आम्ही हा सहकार्य करावं, प्रोत्साहन द्यावं असे आमचं अ, तुम्ही निरोप द्या.
म्हणजे तुम्हाला प्रत्येकीला तुम्हाला व्यवसाय करायचा आहे. हा, प्रत्येकीला असं स्वतंत्र व्यवसाय पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्येकीला म्हणजे आर्थिक काहीतरी मदत मिळावी अभियानकडनं,
करायचा आहे, अजून करायचा आहे. हा, स्वतंत्र व्यवसाय, वेगवेगळा व्यवसाय.
हम्म.
अशी तुमची इच्छा आहे का?
होय होय.
ठीक आहे, ठीक आहे. मी नक्की ताईंच्याकडे बोलेन हे की प्रत्येकीला व्यवसायाला मदत पाहिजे आणि ताई करतील नक्की.
हा.
तुम्ही सगळ्याजणी असंच एकत्र हा व्यवसाय करा, त्याच्यातनं पुढं तुमची चांगली प्रगती होईल.
धन्यवाद.
मला बटाटू दोन किलो द्या
ती ती माल भरते.
बटाटू दोन किलो पाहिजे काय?
आणि नारळ दोन द्या.
नारळ दोन.
त्यांच्यात माल चांगला असतोय, दोन पैसे कमी मिळतोय दोन रुपये ना मला, म्हणून आम्ही इथंच घेतोय.
नाही, बटाटे नारळ कसा बाहेर कसा मिळतोय तुम्हाला?
बाहेर वीस आहे म्हणाले, तिथं अठरा मिळतो.
असं आहे होय, म्हणून तुम्ही इथंच माल घेताय. माल चांगला असताय वा, म्हणजे स- सहकार्य सगळं चांगलं करतायत का? महिला आहेत म्हणून करता का तुम्ही इथं येता?
किती किती लाखाचा माल भरतोस तू महिन्याला तू साधारणतः?
महिन्याला म्हणजे एक लाखच्या आसपास भरते.
भरतो सगळा संपतोय तुझा?
होय.
म्हणजे तुला अजून माल घ्यायची म्हणजे अ, घ्यावा लागतोय आणि जागा पुरते का तुला एवढी?
होय, अजून हां. जागा नाही पुरत मला, अजून मोठं करायचं आणि त्याच्यातनं ह्या माझ्या सगळ्या महिलांना म्हणजे वेगवेगळे व्यवसाय काढून त्यांना महिलांना मला परत आणि कुठला तरी बिझनेस करून असं मोठं करायचं आहे. बाकीच्या पण ह्या महिलांना सहकार्य करायचं आहे. म्हणून ताईंना तेवढा आमचं हे निरोप आहे.
जरूर जरूर.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.